नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज गुळुंचे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला शंभर टक्के दिसणार आहेत. चला तर बघूया या मैदानातील काही टॉप नंदींचे गट. एकूण सत्याहत्तर गट पळणार आहेत. तर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठवरती खांडचकरांचा बाळे आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांचा साई आपला गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक आठवरून पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सातारा एक्सप्रेस बलमा, बलमाच्या नावाने तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक सहावरती. तर मित्रांनो, गट क्रमांक एकोणतीसमध्येच सातारा एक्सप्रेस बलमा आपला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मुरुमकरांचा सुंदर गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक नऊवरून आपला पळताना दिसेल.
मालक अं, साम्राज्य बैल आहे ना दुसरा त्यांचा, तो आता खाली पलाय गेलाय, त्यासोबत गेले.
त्याच्यानंतर हारण्या सहाशे बावीसच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक आठवरती.
हम्म.
त्याच्यानंतर वैभव कदम गिरवी यांच्या दावणीतील आता सध्या टॉपमध्ये पळणारा रुद्रा आपला गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक सहावरती किंवा गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक सातवरती पळताना दिसू शकतो.
हे दादा पण असतात सोबत कंटिन्यू. फोटो काढायचा होता काय? फोटो काढायचा होता. हा, फोटोचा विषय काय माहिती आहे का? बैल फायनल झाला ना, फायनल त्यांना गुलाल पडला ना अंगावर का किती पण फोटो काढा, असा गेला का तो एकदम रागात असतो बैल, तो तुम्हाला येऊनच देणार नाही.
त्याच्यानंतर वाई एक्सप्रेस लक्षा गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरून मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे.
मग ते पाणी बिणी पाजतात ना, ते लांबून बालदे ठेवतात तेलीचे, एवढ्या बैल रगील आहे म्हणून ते घ्यायची नाही बघत.
त्याच्यानंतर कुमट्याच्या लाडूच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक दहावरती. त्याच्यानंतर बावधनकरांच्या लक्षाच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक त्रेपन्नमध्ये त्रा तास क्रमांक सहावरती.
तसा तो कॉकटेल असतो.
त्याच्यानंतर सुंदर बॉसच्या नावाने देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक पाचवरती.
पुन्हा गुलाल पडल्यावर तो समजून जातो बाबा आता झाले सर्व, मग तो एकदम शांत बसतो आणि स्वतः असं.
तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकावन्नमध्ये तास क्रमांक एकवरती. या गटात आपला सुंदर बॉस पळताना दिसेल. त्याच्यानंतर पक्षा दादाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनवरती पहिली चिठ्ठी आहे, तर गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती दुसरी चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर आबांच्या पाखरे आपला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसेल. आत्ता मित्रांनो प्रेक्षकांना आतुरता आहे की अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक एकोणसाठमध्ये तास क्रमांक सातवरती मोळशेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तर या गटात आपला बकासुर पळताना दिसू शकतो किंवा त्याचा जो कोणी पैरेकरी असेल त्या गटात आपला बकासुर पळताना दिसू शकतो. परंतु गट क्रमांक एकोणसाठमध्ये खूप उशिरा चिठ्ठी निघाली आहे. अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.